नमस्कार मित्रांनो, आपण बऱ्याच वर्षांपासून खूप अशा म्हणी ऐकल्या असतील ज्याचा आपण आपल्या रोजच्या आयुष्यात बऱ्याचदा उपयोग केला असेल, कारण त्या म्हणी आपल्याला काहीतरी नवीन माहिती देणाऱ्या असत, ज्ञान देणाऱ्या असत, रोजच्या जगण्यातले छोटे मोठे अनुभव आपल्याला जाणून देणारे असत. अशाच म्हणींवरती कविता रचण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी कविता समाजातील बऱ्याच गोष्टींना उघडं पाडण्याचा प्रयत्न करते. आणि मला वाटतं त्या म्हणींच्या मागे ज्यांनी कोणी या म्हणी केल्यात अज्ञात लोकांनी, त्याच्या मागे त्यांचा तोच हेतू असावा, म्हणून या ठिकाणी मी एका म्हणीचा वापर करीत आहे आणि तिच्यावर बेतलेली एक कविता आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे समाजात. म्हणीची सुरुवात अशी आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. या ओळीवर आधारित ही कविता सादर करीत आहे. समाजात एका हाताने टाळी वाजत नाही, तव्याशिवाय पोळी भाजत नाही. एका हाताने टाळी वाजत नाही, तव्याशिवाय पोळी भाजत नाही. ही गोष्ट तितकीच खरी आहे की कुठलीच गोष्ट अकारण किंवा एकट्याने होत नाही, तिच्यासाठी कार्यकारण भाव असणारी दुसरी गोष्ट असावी लागते आणि मग ती गोष्ट होऊ लागते. म्हणून एका हाताने टाळी वाजत नाही, तव्याशिवाय पोळी भाजत नाही. चांगले वाईट कर्म काहीही करा, चांगले वाईट कर्म काहीही करा, त्याच्याशिवाय समाजात नाव गाजत नाही, त्याच्याशिवाय नाव गाजत नाही. म्हणजे म्हणतात ना की आपण तुम्ही आम्ही चांगलं वाईट काही करा, तुमचं नाव गाजतं. अर्थात ते चांगलं केलं तर गाजतं किंवा वाईट केलं तर गाजतं. सर्वसाधारण काही करण्याला काही अर्थ नाही असं मला वाटतं. केवळ माणूस जगायचा म्हणून जगतो. आजची समाजाची परिस्थिती तशीच आहे. पुढच्या ओळी अशा आहेत, असल्याशिवाय एखाद वरदहस्त, असल्याशिवाय एखाद वरदहस्त, समाजात कोणी गुंड माजत नाही, समाजात कोणी गुंड माजत नाही. असल्याशिवाय एखाद वरदहस्त, समाजात कोणी गुंड माजत नाही, समाजात कोणी गुंड माजत नाही. तुम्ही आम्ही पावलोपावली पाहिलं असेल की समाजामध्ये जे कोणी अतिरेक करतात, बऱ्याच बाबतीत गैरकामं करतात, अशा लोकांच्या पाठीमागे एक छुपा हात असतो, म्हणजे आपण त्याला वरदहस्त म्हणू शकतो. तो असल्याशिवाय कुठलीही वाईट शक्ती समाजामध्ये गाजत नाही.
पुढच्या ओळी अशा आहेत. उन्मत्त, बेलगाम, सत्तांध दुराचारी समाजात कुणालाच मोजत नाही. उन्मत्त, बेलगाम, सत्तांध दुराचारी समाजात कुणालाच मोजत नाही. आता हे तुम्ही पाहिलं असेल, समाजामध्ये अशी लोक आपल्या मनमर्जीनुसार स्वतःची कामं करत राहतात, कुणाला मोजत नाहीत, कुणाचं ऐकत नाहीत आणि कुणाला बांधिलकी ठेवत नाहीत. हे एक अलिखित सत्य आहे. बरेच लोक त्याच्या विरुद्ध आवाज उठवतात, परंतु काही वेळा त्याची काही किंमत होत नाही, त्याची दखल घेतली जात नाही आणि यांची कामं राजरोस चालू राहतात. या कवितेतल्या पुढच्या ओळी अर्थात शेवटच्या ओळी अशा आहेत. निष्पक्षपणे वापरला कायदा तर, निष्पक्षपणे वापरला कायदा तर पहा कोणाची डाळ शिजत नाही, पहा कोणाची डाळ शिजत नाही. तर मला वाटते या सगळ्या प्रोसेसमध्ये किंवा या प्रक्रियेमध्ये कायद्याचा फार मोठा एक रोल आहे आणि तो व्यवस्थित आचरणात आणला गेला पाहिजे, तर अशा लोकांना पायमल्ली बसू शकते, अशा लोकांवर अंकुश ठेवला जाऊ शकतो. अर्थात आपल्या लोकशाही राज्यामध्ये किंवा लोकशाही देशामध्ये कायद्याला सर्वोच्च स्थान आहे. यथावकाश त्याचे निकाल त्याच्यावर अंमलबजावणी होते आणि सुराज्य किंवा सुव्यवस्था नांदवली जाते. कवितेच्या पहिल्या दोन ओळी पुन्हा म्हणावंसं वाटतं. एका हाताने टाळी वाजत नाही, तव्याशिवाय पोळी भाजत नाही. तशी ही छोटीशी कविता आहे. आशा करतो आपणा सर्वांना आवडली असेल. आवडली असेल तर आपण चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि आपल्या महत्त्वाच्या कमेंट्स मला देऊन प्रोत्साहन वाढवायचा प्रयत्न करावा. धन्यवाद. आभार.